उमरगा जनता बँकेची सर्वसाधारण सभा संपन्न. मागील अठ्ठावीस वर्ष कठोर परिश्रम, सभासद व ठेवीदारांचा विश्वास संपादन करून बँकेने आरबीआयच्या सर्व निकषांचे पालन करून सर्वसामान्यांचा विश्वास संपादन केला आहे. सोने तारण, सोलार कर्ज, मराठा तरुणांना व्यवसायासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळ अंतर्गत कर्जमाफक व्याजदराने वाटप करण्यात येत आहे. मागील दोन वर्षात एनपीए कमी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. चालू आर्थिक वर्षात दोनशे पन्नास कोटींच्या ठेवीचे उद्दिष्टासह शून्य टक्के एनपीए करण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवण्यात आले असून त्याला याला सर्व सभासदांनी सहकार्य करावे असे आवाहन चेअरमन शरण बसवराज पाटील यांनी केले. उमरगा जनता सहकारी बँकेची अठ्ठावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा बँकेचे चेअरमन शरण बसवराज पाटील यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवार दिनांक एकोणवीस सप्टेंबर रोजी उमरगा येथे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर काशी, श्रीशैल्यम व उज्जैन पीठाचे विश्वस्त तथा जिल्हा बँकेचे चेअरमन बापूराव पाटील, उमरगा जनता बँकेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट वीर संगप्पा आळंगे, संचालक प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, मदन पाटील, रफिक तांबोळी, विनय बदोले, भरत मारेकर, ॲडव्होकेट संजय बिराजदार, अण्णाराव कांबळे, मुख्य कार्यकारी अधिकारी अमित भरडे, मल्लीनाथ दंडगे, शिवलिंग माळी, रशीद शेख, दत्ता चटगे, गोविंद पाटील, प्रल्हाद काळे, बसवराज कस्तुरे, सतीश पवार, माजी सभापती सचिन पाटील, योगेश राठोड, महालिंग बाप शेट्टी, अनिल सगर, महेश माशाडकर, यशपाल कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना श्री पाटील म्हणाले की चैतन्यमूर्ती माधव काका पाटील यांच्या संकल्पनेतून उभारलेल्या उमरगा जनता बँकेने बसवराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली व जिल्हा बँकेचे चेअरमन बापूराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली येवल्याच्या रोपट्याचा वटवृक्षात रूपांतर झालं आहे. धाराशिव, लातूर, सोलापूर जिल्ह्यात बँकेच्या शाखा आहेत. लातूरला लवकरच शाखा सुरू करण्यात येईल. सभासदांनी जागृत होऊन वेळेवर कर्जाची परतफेड करणे गरजेचे आहे. ठेवीचा दोनशे पंधरा कोटींच्या ठेवीचा विक्रम नोंदवला आहे. सभासदांचे भाग भांडवल आठ कोटी सहा लाख, राखीव निधी अठरा कोटी सतरा लाख, सभासदांना शंभर कोटींचे कर्ज वाटप करण्यात आले आहे. बँकेचा एक कोटी तीस लाख रुपयांचा नफा, खेळते भांडवल दोनशे सत्तेचाळीस कोटी, गुंतवणूक शहात्तर कोटी रुपये आहे. बँकेच्या ठेवीमध्ये सातत्याने वाढ होत असून हे ग्राहकांच्या विश्वासाचे प्रतीक असल्याचे चेअरमन शरण बसवराज बसवराज पाटील यांनी सांगितले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी सर्व संचालक, शाखाधिकारी, सभासद, ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vice chairman advocate V S Alange यांनी प्रास्ताविक करून अहवाल वाचन केले. सौ पूजा अंकुश काळे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून श्रद्धांजलीचा ठराव मांडला, तर संचालक मदन पाटील यांनी आभार मानले. Dharashiv news reporter Vishal Deshmukh, Umarga, Dharashiv.